डायरेक्ट तुम्ही बघू शकता या मशीन अतिशय कोरडवाहू जमीन आहे, माळरान आहे. त्या माळरानामध्ये त्यांनी आपलं मशीन चालवलेलं आहे.
पहिल्या ह्याच्यात आणि ह्याच्यात आहे ना व्हायब्रेशन जे होत होतं ना, ते ह्याच्यामुळं या शॉकअप दिल्यामुळं खूप कमी प्रमाणामध्ये ते होतं.
ओके. वाय शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे आपल्या कस्टमरला डेमो देण्यासाठी. तुम्ही बघू शकता आपले हे कस्टमर आले आहे सज्जनगडवरून आणि त्यांना आपण लाईव्ह डेमो देतोय. त्यांना त्यांनी पहिले आपले मशीन घेतलेले आहेत, त्यामध्ये त्यांनी शॉक ऑब्झर्वरला पसंती दिलेली आहे की शॉक ऑब्झर्वर मॉडेल त्यांना घ्यायचं आहे. तर शॉक ऑब्झर्वर मॉडेलसुद्धा त्यांना आपण लाईव्ह डेमो देतोय. बघू शकता बघू शकता ते स्वतः चालवत आहेत, त्यांचा या क्षेत्रामध्ये अनुभव आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता की हे चांगल्या प्रकारे मशीन आपलं रन होते. स्वतः कस्टमर हे मशीन आपलं चालवत आहे. बघू शकता सज्जनगडवरून आपल्याला आलेले हे कस्टमर ते स्वतः आपले डेमोमध्ये त्यांनी लाईव्ह डेमो घेत आहेत आपल्या शेतामध्ये. तुम्ही बघू शकता त्यांनी ॲक्सिलेटर वाढवलेला आहे. ॲक्सिलेटर वाढवल्यानंतर मशीनचा परफॉर्मन्स तुम्ही बघू शकता, लाईव्ह मशीन कसं चालतंय. त्या ॲग्रीनियरचं हे शॉक ऑब्झर्वर मॉडेल अतिशय चांगल्या प्रकारे काम करते. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता या मातीचा चांगल्या प्रकारे हा रोटर फिरत आहे. बत्तीस ब्लेडचा रोटर मशीनसोबत फ्रीमध्ये येतो. तो रोटर आपण जोडलेला आहे आणि त्याचा लाईव्ह परफॉर्मन्स ते कसं काम करतंय याचा तुम्हाला मी लाईव्ह डेमो दाखवत आहे. शेतकऱ्यांनी त्याला पसंती केलेली आहे. पहिलं एक मशीन घेतलेलं आहे, तरीसुद्धा त्यांना दुसरं मशीन घ्यायचं आहे. ते दुसरं मशीन ते घ्यायला आलेले आहे. तुम्ही बघू शकता ॲग्रीनियरचं शॉक ऑब्झर्वर मॉडेल. हा दुसरा गिअर त्यांनी टाकलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो. सेकंड गिअरला स्पीड आणि ताकद दोन्ही वाढतं. दोन्ही वाढल्यानंतर आपलं मशीन कसं रन होतंय बघू शकता. स्वतः शेतकरी न्यूट्रल गिअर पडलेला आहे, बघू शकता चांगल्या प्रकारे आपलं मशीन रन होतंय. त्यांनी मशीन डायरेक्ट तुम्ही बघू शकता या मशीन अतिशय कोरडवाहू जमीन आहे, माळरान आहे. त्या माळरानामध्ये त्यांनी आपलं मशीन चालवलेलं आहे. त्यांचा अनुभव त्यामध्ये बघू शकता मशीन ते चांग प्रॉपर चालवत आहेत. आणि मशीनसुद्धा डायरेक्ट या माळरानामध्ये अतिशय कठीण जमीन आहे तरीसुद्धा चांगल्या प्रकारे आपलं मशीन त्या ठिकाणी रन होतंय. Live performance, live demo, live experience या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये क्लिअर होत आहेत. बघू शकता हे ॲग्रीनियरचं shock absorber model seven H P petrol.
बघू शकता मशीनची स्टॅबिलिटी कशी आहे. मशीन आपली जागा सोडत नाही, डेप्थ रॉड लावलेला आहे, प्रॉपर मशीन चालत आहे, चांगल्या प्रकारे रोटर काम करत आहे. पस्तीसपेक्षा जास्त अटॅचमेंट त्याला जोडता येत आहेत. बघू शकता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी याचा लाईव्ह डेमो घेतलेला आहे. दुसऱ्या कस्टमरने त्यांना डायरेक्ट डन म्हणून सांगितलेलं आहे. मशीन त्यांना आवडलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मशीन आपलं पुन्हा आपल्या आहे त्या स्थितीत आहे त्या जागेवर आपण चाललेलो आहे.
जे पहिल्या ह्याच्यात आणि ह्याच्यात आहे ना व्हायब्रेशन जे होत होतं ना, ते ह्याच्यामुळं या शॉकअप दिल्यामुळं खूप कमी प्रमाणामध्ये ते होते.
ओके, वाय बरोबर. शेतकरी मित्रांनो, व्हायब्रेशनमध्ये त्यांना फरक जाणवलेला आहे. तुम्ही बघू शकता शॉक ऑब्झर्वर मॉडेलमुळे जे व्हायब्रेशन आहे ते कमी आलेलं आहे. ते त्यांनी स्वतः शेतकऱ्यांनी लाईव्ह डेमो घेऊन त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. तुम्ही बघू शकता. चालतं, धन्यवाद.